नमस्कार. पंतप्रधान narendramodi यांना हरवण्यासाठी जंग जंग पछाडणाऱ्या राहुल गांधी यांनी आता राजकारण सोडण्याचा निर्णय घेतलाय. हो मित्रांनो, अगदी योग्य तुम्ही ऐकलत की राहुल गांधी हे कदाचित आता राजकारण सोडणार आहेत. मग तुम्ही म्हणाल की राहुल गांधी हे राजकारण सोडून नेमकं करणार काय? तर एकंदरीत काँग्रेसच्या वर्तनावरून असं दिसतंय की राजकारण सोडून त्यांचे हे युवराज म्हणजे अर्थातच राहुल गांधी हे आता सोशल मीडिया स्टार होणार आहेत. पंतप्रधान narendramodi यांना हरवण्यासाठी राहुल गांधी यांनी खूप प्रयत्न केले. अगे अगदी राफेल पासून ते वोट चोरीपर्यंत वेगवेगळे आरोप मोदींवर केले. अगदी खोटे नाटे पुरावे आणले, खोटी नाटी कागदपत्र निर्माण केली. त्यानंतर संपूर्ण देशभर यात्रा काढल्या. आताही त्यांच्या यात्रा सुरू आहेत, पण त्या त्या यात्रांना मिळणारा प्रतिसाद आणि मोदींना मिळणारा प्रतिसाद, त्यांची दिवसेंदिवस वाढत चाललेली लोकप्रियता, हे सगळं बघून राहुल गांधी कदाचित हताश निराश झाले असते. आणि त्यामुळे आता मोदींना आपण राजकारणात तर हरू शकत नाही, किमान सोशल मीडियावर तरी आपण मोदींना हरू असा विचार एकंदरीत राहुल गांधी यांच्या मनात काँग्रेसवाल्यांनी रुजवला असणं शक्यता आहे. कारण राहुल गांधी असं म्हणतात की स्वतः स्वतःच्या डोक्याने काहीच करत नाही. काँग्रेसवाले जे उरले सुरलेले आहेत ते एकत्र येतात आणि ते राहुल गांधी यांना सल्ला देतात. असे पंधरा वीस सल्ले दिलेले असतात, मग त्यातला एखादा सल्ला राहुल गांधी यांना आवडतो आणि मग राहुल गांधी त्या सल्ल्यावर काम करतात किंवा त्या सल्ल्यावर आपलं खोटं नाटं आंदोलन उभं करतात. तर असे हे राहुल गांधी आता चक्क सोशल मीडिया स्टार होणार आहेत आणि त्या दृष्टीने काँग्रेसने प्रयत्न देखील सुरू केलेले आहेत. काँग्रेस म्हणजे खोटा नरेटिव्ह, खोट्या बातम्या आपल्या पिल्लावळ पत्रकारांना जवळ करून त्यांच्या मार्फत खोट्या बातम्या पसरवायच्या, त्यांच्या मार्फत खोटे नरेटिव्ह पसरवायचे, हे काम मागच्या दोन तीन वर्षात काँग्रेस अगदी बखुबीने करत आहे. आणि मग या सगळ्या बातम्या खोट्या ठरतात, लोकांपर्यंत खोट्या म्हणूनच येतात आणि त्यानंतर यांचे बुरखे टराटर फाटले जातात.
आता राहुल गांधी यांना सोशल मीडिया स्टार करायचं म्हणजे त्यांचं काहीतरी प्रेझेन्स हे सोशल मीडियावर दाखवावं लागणार. मग त्यासाठी एखाद्या माझ्यासारख्या किंवा अगदी आमचे जे सहकारी आहेत, सुशील आहे किंवा प्रभाकर आहे, अशा लोकांबरोबर राहुल गांधी यांची तुलना करावी. पण नाही, त्यांची तुलना थेट त्यांनी पंतप्रधान narendramodi यांच्याशी करायची ठरवली. आणि काँग्रेसने एक बातमी, अर्थातच खोटी होती, ती पेरली आणि ती बातमी होती की सोशल मीडियावर narendramodi यांच्यापेक्षा राहुल गांधी यांना सगळ्यात जास्त फॉलोअर आहेत. आता सोशल मीडिया म्हटला तर अर्थातच त्याच्यात फेसबुक येतं, इंस्टाग्राम येतं, यूट्यूब येतं आणि इतर काही प्लॅटफॉर्म येतात. या सगळ्यांमध्ये राहुल गांधी यांनी बाजी मारलेली आहे आणि ते narendramodi यांना पिछाडीवर टाकून पुढे गेलेले आहेत असा प्रचार प्रसार काँग्रेसने करायला सुरुवात केली. आपल्या पिल्लावळ पत्रकारांच्या मार्फत ती पहिली बातमी त्यांनी बाहेर काढली आणि ती त्याचा सोशल मीडियावर फार मोठा गाजावाजा केला. पण मित्रांनो, हे आता वर्तमानपत्राचे किंवा टीव्ही मीडियाचे दिवस राहिलेले नाही. तिथे त्यावेळेस कसं असायचं की वर्तमानपत्रात आलं किंवा टीव्ही मीडियात आलं की ते फायनल मानलं जायचं. तिथे बाप शोधण्याचा कोण प्रयत्न करायचा नाही. पण सोशल मीडिया मात्र तसा नाहीये. इथे एखादी गोष्ट समोर आणली गेली की लगेच अनेक जण त्याचा बाप कोण हे शोधायला जातात आणि बाप दाखव नाही तर श्राद्ध कर असं तोंडावर सांगितलं जातं. ही बातमी काँग्रेसने पेरली आणि विशेषतः काँग्रेसचे नेते पवन खेडा यांनी तर फार जोमाने सांगितले. त्याबरोबर सोशल मीडियावर याचा शोध सुरू झाला आणि मग लक्षात आलं की आजही narendramodi यांचे फॉलोअर राहुल गांधी यांच्या तुलनेत जवळजवळ जवळजवळ आठ ते नऊ पट जास्त आहेत. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब या सगळ्या आणि इतरही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सगळ्यात जास्त फॉलोअर्स हे narendramodi यांचेच आहेत, ते राहुल गांधी यांचे नाही आहेत. आता मुळात राहुल गांधी हे राजकारणी, त्यांनी राजकारण करावं, मोदींना टोकावं, पुन्हा ते लोकसभेचे विरोधी पक्ष नेते, तिथे काहीतरी जनतेच्या हिताचे मुद्दे मांडावेत ते नाही.
टक्कर घ्यायला गेले मोदींशी सोशल मीडियावर आणि तेही खोटा नरेटिव्ह पसरून, आणि तिथेही राहुल गांधी हे तोंडघशी पडले. कारण आजही देशातली जगातली जनता ही narendramodi यांच्या बाजूने उभी आहे आणि ते सोशल मीडियावर तात्काळ दिसतं. राहुल गांधी यांचे फॉलोअर किती, narendramodi यांचे फॉलोअर किती, याचा तुलनात्मक हिशोब केला तर आठ पटीने narendramodi यांचे फॉलोअर्स हे राहुल गांधी यांच्यापेक्षा जास्त आहेत. जे राहुल गांधी हे सोशल मीडियावर narendramodi यांच्या जवळपासही कुठे नाहीयेत, तरीही हा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न झाला आणि त्यातही राहुल गांधी हे उघडे पडले. आता कुठे कुठे तोंड फोडून घेणार हा प्रश्न कदाचित काँग्रेसवाल्यांना पडलेला नसेल, पण राहुल गांधी यांचे विरोधक जे आहेत त्यांना मात्र हा प्रश्न नक्कीच पडला असणार की या बाबासाठी काँग्रेस किती किती तोंड फोडून घेणार. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की काँग्रेस हा आता फेक बातम्यांवर, फेक नरेटिव्हवर प्रचार प्रसार करणारा पक्ष राहिलेला आहे. पूर्वीही काँग्रेसची परिस्थिती काही वेगळी नव्हती, पण आता त्यापेक्षा काही मीटर लांब उडी काँग्रेसने घेतलेली आहे. आणि असे फेक नरेटिव्ह पसरून काँग्रेस स्वतःला मात्र अडचणीत आणते आणि हे त्यांच्या गावी नाहीये, कारण त्यांना या देशाशी, देशाच्या राजकारणाशी काहीही पडलेलं नाहीये. त्यांना राहुल गांधी यांच्या हातात घराणेशाहीनुसार देश द्यायचा आहे. पण म्हणून तुमच्या आमच्यासारखे स्वस्त बसून राहू का? नाही ना मित्रांनो. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.